नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण देवयानी पात्रावर वाचन करणार आहोत. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्ससुद्धा करा. हा कच माझा पूर्वजन्मीचा वैरी तर नाही ना? सारा समारंभ कसा सुरेख साजरा झाला होता, दृष्ट लागावी असा. पण शेवटच्या क्षणी हा अचानक दरबारात येऊन उभा राहिला, आकाशातून पडल्यासारखा. एका क्षणात साऱ्या समारंभावर पाणी पडले, प्रत्येकाचा विरस झाला. कच मला शाप देऊन निघून गेला होता. तुझ्या शापाने माझे काडी इतके देखील वाकडे झालेले नाही हे त्याला जाणवावे. कुबेराचे डोळे दिपून जातील अशा वैभवात मी लोळत आहे हे त्याला कळावे. जी देवयानी तुझ्या झोपडीत झाडलोट करीत राहणार होती ती महाराणी होऊन सिंहासनावर विराजमान झाली आहे हे त्याने डोळ्यांनी बघावे आणि मनात लज्जित होऊन माझी क्षमा मागावी म्हणून या यज्ञाच्या निमित्ताने मी त्याला मुद्दाम निमंत्रण पाठवले होते. महाराणी झालेल्या प्रियकरणीचे दर्शन घेणे त्याला रुचणार नाही, तो कदाचित येणार नाही अशी माझी कल्पना होती. पण एकेकाळी देवयानीवर त्याचे किती गाढ प्रेम होते मला ठाऊक होते. मनुष्य प्रेम लाथाडील पण तो ते विसरू शकेल काय? कच येणार, कच येणार असे माझे मन सांगत होते. पण यज्ञ सुरू झाला तरी तो आला नाही. यज्ञ संपत आला तरी तो आला नाही. माझ्यातल्या महाराणीला आनंद झाला, मात्र माझ्यातली देवयानी दुःखी झाली. ऐन दरबाराच्या वेळी तो आल्याचे अमात्यांनी सांगितले. माझा आनंद गगनात मावेना. वाटले, त्या दिवसापासून शर्मिष्ठेने ती वस्त्रांची अदलाबदल ज्या दिवशी केली तेव्हापासून दैव मला किती अनुकूल झाले आहे. लक्ष्मीने लाजावे असा साजशृंगार करून मी सिंहासनावर बसले आहे. हजारो डोळे माझ्या लावण्यावर खिळले आहेत. राजकन्या शर्मिष्ठा दासी म्हणून मला वारा घालीत आहे. मोठमोठी ऋषीमंडळी मंगल मंत्रपठण करीत आम्हाला आशीर्वाद देत आहेत. हे सारे सारे कचाला पाहायला मिळेल. देवयानीचे प्रेम झिडकारण्यात आपण केवढी चुकी केली हे आता त्याच्या लक्षात येईल. प्रेमाच्या सफलतेचे समाधान कचाने मला लाभू दिले नाही. ते नाही तर नाही, सुडाच्या सफलतेचे समाधान आता मला मिळणार म्हणून मी आनंदित झाले होते. पण अगदी शेवटच्या क्षणी माझे शस्त्र माझ्यावरच उलटले. सुडाचे समाधान मिळाले खरे, पण ते कुणाला? देवयानीला नाही तर कचाला.
सासूबाई, महाराज सारी सारी कशी वेड्यासारखी वागली त्या वेळी. महाराजांना भावाच्या प्रेमाचा पुळका नेमका याच वेळी आला. थोडा वेळ गप्प बसले असते तर? नेले असते सेवकांनी त्या वेड्याला बाहेर, बसले असते चार फटके त्याच्या पाठीवर. आपण कुठे आहो आणि काय करीत आहो याची थोडीतरी जाणीव पाठीतून डोक्यात शिरली असती त्याच्या. सासूबाई सदानकदा घुम्या असतात. खोल विहिरीच्या तळासारखे आहे त्यांचे मन. तिथे काय चालले आहे हे बाहेरून कोणाला कळायचे नाही कधी. पण सारे रीतिरिवाज सोडून आपण राजमाता आहो हे विसरून त्या एकदम पुढे आल्या काय? यती माझा यती म्हणून वेड्यासारखे ओरडल्या काय? आणि हजारो लोकांपुढे बेशुद्ध पडल्या काय? छे, राजमातेला शोभण्यासारखे होते का हे? त्या मूर्छित पडल्या मात्र. एकच गोंधळ उडाला दरबारात. हा वेडा माझा थोरला भाऊ आहे, सिंहासनावर त्याचा अधिकार आहे, अशी वेडगळ घोषणा महाराजांनी केली. मग काय, कुठला ऋषींचा आशीर्वाद नि कुठले काय. छे छे, बाबांच्या तपश्चर्येला मोठा अपशकुन केला या वेड्याने. तो यती तर बोलून चालून वेडा आहे, पण महाराजांनी थोडे शहाणपण दाखविले असते तर? तो त्याचा भाऊ आहे हे त्यांच्याखेरीज साऱ्या सभेत कोणाला ठाऊक नव्हते. त्याला बरोबर घेऊन येणाऱ्या कचालासुद्धा तो कोण आहे याची कल्पना नव्हती. कुठल्यातरी गावात लोक धोंडे घेऊन या यतीच्या मागे लागले होते. इकडे येत असताना कचाने ते पाहिले. त्याला दया आली. तो त्याला बरोबर घेऊन आला. कचाची गोष्ट कशाला हवी? सासूबाईंनीसुद्धा त्या जोगड्याला ओळखले नव्हते. महाराज घटकाभर मूग गिळून बसले असते तर किती बरे झाले असते. सारा विरस टळला असता. का या घराण्याला वेड्याचे वरदान आहे? काय तो यती, महाराजांचे वागणेसुद्धा हा वेडा इथे राहिला तर काय काय अनर्थ होतील हे मला कळेना. त्याच्या नावाने राज्य चालवावे म्हणून सासूबाई हट्टसुद्धा धरायच्या कदाचित. पुत्रप्रेम आले होते ना त्यांच्या उचंबळून. आणि जाता जाता सुनेचे नाक सहज ठेचता येईल, महाराणी म्हणून ती सगळीकडे मिरवते, उठल्या सुटल्या आपल्यावर अंमल गाजविते हे मनातून मुळीच आवडत नव्हते त्यांना. मी पडले ऋषिकन्या, ब्राह्मणाची मुलगी, नावडतीचे मीठ अळणी. मला महाराणी म्हणून मिळणारा मान नाहीसा व्हावा म्हणून या वेड्या यतीला राजा करण्याचीसुद्धा धडपड केली असती त्यांनी. थोरला भाऊ होता ना तो, स्वतः महाराज भर सभेत म्हणाले, त्याचा या सिंहासनावर अधिकार आहे. छे, अगदी वेड्यासारखे वागले महाराज दरबारात.
हे घराणेच. नुसते वेडाचेच वरदान नाही या कुळाला. बाईचंही वेड दिसतंय इथं. अगदी आनुवंशिक. माझ्या सासऱ्यांनी म्हणे इंद्राचा पराभव केला होता. केला असेल, पण इंद्राणीचे सौंदर्य पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटले आणि सासूबाईंनी हे सारे माझ्यापासून चोरून ठेवले. पण राजवाड्यातल्या दासी काही कमी नसतात. त्यातल्या एका म्हातारडीने हे मला पहिल्या दिवशीच सांगितले. असल्या नहुष महाराजांची ही मुले. जटा दाढी वाढवलेला आणि कफनी घातलेला हा यती इतक्या लोकातदेखील शर्मिष्ठेकडे पाहून ही बाई मला द्या म्हणाला. पुढे तो आचरटासारखे बोलला. पण लोकांना याचे वेड कोणत्या प्रकारचे आहे हे त्याच्या मागणीवरून अगदी स्पष्ट कळून चुकले. त्याला तरी कशाला हसायचे? तो बिचारा लहानपणी रानावनात पळून गेलेला एक वेडा होता. पण एवढे मोठे पराक्रमी ययाती महाराज, अश्वमेधाच्या वेळी दिग्विजय करून आलेले, राजे म्हणून प्रत्यक्ष सिंहासनावर आरूढ झालेले, पण अरण्यातल्या विहिरीतून बाहेर येणारी एक सुंदर तरुणी पाहिल्याबरोबर तेसुद्धा पाघळलेच की नाही? स्त्रीला पुरुष किती लवकर ओळखता येतो. त्याच्या डोळ्यात त्याचे सारे गुण आणि सारे अवगुण दिसतात तिला. मी विहिरीतून वर आले तेव्हा किती अधाशीपणाने पाहत होते महाराज माझ्याकडे. पुरुषाचे डोळे पाहिले की तो कामुक आहे की नाही हे झटकन स्त्रीला कळते. त्याची लोभस नजर दिसली म्हणजे हे सावज आपल्या जाळ्यात सहज सापडणार अशी तिची खात्री होते. विहिरीतून वर आल्यावर मी जी उभी राहिले, मला भय वाटतंय, माझा हात धरून मला काठावर घ्या असे ययाती महाराजांना सांगितले ते काय उगीच? त्याच्या जागी कच असता तर आधी माझा हात धरा असे म्हणायचा धीरच मला झाला नसता नि तो झाला असता तरी त्याने ताडकन उत्तर दिले असते, विहिरीत पडली होतीस, तुला वर काढणं हा माझा धर्म होता. त्या धर्माचं पालन मी केलं आहे. आता हवं तर तू विहिरीच्या काठावर ये, नाहीतर पुन्हा विहिरीत उडी टाक. मला त्याचं सोयरंसुतक नाही. कचाविषयी माझ्या मनात आकर्षण निर्माण झाले ते त्याच्या असल्या वागण्यामुळेच. आश्रमात आल्याबरोबरच जर तो माझ्याभोवती पिंगा घालू लागला असता, माझ्या स्पर्शासाठी आसुसलेला दिसला असता, माझ्या सौंदर्याकडे अतृप्त दृष्टीने पाहात असलेला मला आढळला असता तर तर मी त्याच्याकडे ढुंकूनसुद्धा पाहिले नसते. पण त्याच्या डोळ्यात मला कधीही लालसा दिसली नाही. त्याच्या हालचालीत कामुकतेची छटा आढळली नाही, कधी नाही. बायकांना असलेच पुरुष आवडतात. स्त्रियांच्या पाठीमागे लागणाऱ्यांकडे त्या पाठ फिरवतात. त्यांच्याकडे पाठ फिरवणाऱ्यांशी त्या पाठशिवणीचा खेळ सुरू करतात. किती विचित्र आहे हे! पण आहे खरे असे.
आपला जीव धोक्यात घालून कच मला आवडणारी फुले रानावनातून आणीत असे. त्या फुलांनी त्याचे माझ्यावर किती प्रेम आहे हे मला अनेकदा सांगितले. मध्यरात्री, अगदी माझ्या कानात. पण कचाने ते कधीच बोलून दाखवले नाही. एकदा बागेत माझ्या पायाला काटा टोचला. त्याची गंमत करण्याकरिता मला साप चावलाय असे सांगितले. त्यावेळी त्याच्या डोळ्यात जे पाणी उभे राहिले त्याने मला त्याचे हृदय उघडे करून दाखविले. झोपण्यापूर्वी बागेच्या कोपऱ्यात लताकुंजात जाऊन तो आदिशक्तीची प्रार्थना करी. एकदा ती प्रार्थना मी ओझरती ऐकली. देवयानीला सुखी ठेव हे शब्द त्या प्रार्थनेत होते. माझ्या कानांवर ते पडले ते ऐकताच माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. त्या शब्दांनी कचाचे माझ्यावर किती प्रेम आहे हे मला पुन्हा पुन्हा सांगितले. पुढे कितीतरी दिवस ते शब्द माझ्या कानात घुमत होते. एखाद्या गोड गाण्याच्या सुरांसारखे. असे प्रेम मला हवे होते. पण एक सुंदर तरुणी पाहिल्याबरोबर तिच्यावर बसणारे प्रेम, प्रेम कसले, शुद्ध लपंटपणा आहे तो. कुठलीही स्त्री अशा प्रेमाला आपले हृदय वाहवून स्वीकार करणार नाही. जन्मभर प्रेमभंगाची स्मरणी घेऊन बसलेली दुःखी कष्टी प्रणयिनी राहायचे नव्हते मला. कचाने माझ्या हृदयावर मोठा घाव घातला होता. त्या घावाच्या वेदना विसरून जायच्या होत्या मला. म्हणून माझ्यातल्या प्रणयिनीला मी मनाच्या तळघरात कोंडून ठेवले, अगदी कायमचे. स्वामिनी होऊन त्या धुंदीत सारे जीवन घालवायचा मी निश्चय केला. माझा तो निश्चय व्हायला शर्मिष्ठेने मला विहिरीत ढकलून द्यायला आणि ययाती महाराज तिथे यायला एक गाठ पडली. विहिरीत पडलेली देवयानी आणि विहिरीतून बाहेर काढलेली देवयानी यात किती भिन्न होत्या. विहिरीच्या काठावर असलेला पुरुष हस्तिनापूरचा राजा आहे हे कळताच त्या क्षणी त्याची राणी, नुसती राणी नाही, महाराणी व्हायचा मी दृढ निर्धार केला. भग्न प्रीतीच्या वेदना विसरून जायला मला वैभवाची धुंदी हवी होती. सत्तेचा उन्माद हवा होता. सदैव माझ्या तालावर नाचणारा नवरा हवा होता. लपंट नवराच बायकोच्या मुठीत राहू शकतो. हे सारे मी मिळविले एका क्षणात. पण कचाबरोबर आलेल्या या जोगड्यामुळे. हा माझा दीर, वडील दीर हस्तिनापूरच्या सिंहासनाचा खरा वारस आहे म्हणजे? हा वेडा इथे राहो नाहीतर कुठेही निघून जावो. मी महाराणी आहे आणि शेवटपर्यंत महाराणीच राहणार आहे. या खूळपंचांगाला कदाचित शर्मिष्ठा आवडेल.
तो राजाचा वारस आहे असे बघून ही राजकन्या त्याच्याशी लग्न करण्यालासुद्धा तयार होईल, कुणी सांगावे? या यतीचे स्तोम माजू नये म्हणून तर त्याला राजवाड्यात ठेवायचे नाही असा मी हट्ट धरला. सासूबाईंचा लाडका मुलगा फार दिवसांनी, खूप वर्षांनी घरी परत आलेला. त्याची फार इच्छा होती त्याला घेऊन इथे राहायची. पण मी जेव्हा डोक्यात राख घालून माहेरी जायला निघाले, तपश्चर्येला बसलेल्या बाबांपुढे अश्शी जाऊन उभी राहते म्हणून धाक घातला, तेव्हा कुठे महाराज आईच्या मनाविरुद्ध वागायला तयार झाले. ते सारे लटांबर अशोकवनात गेले हे फार बरे झाले. त्या वेड्याने इथे काय काय गोंधळ घातला असता कुणाला ठाऊक. उठल्यासुटल्या तो आपल्या जर दासींची चुंबने घेऊ लागला असता, अगदी म्हाताऱ्या दासींचीसुद्धा. अशोकवनात तो काय धिंगाणा घालतोय ते कळायला हवे म्हणून मी त्या म्हाताऱ्या दासीला पाठविले आहे तिथे इतर दासींबरोबर सासूबाईंच्या सेवेला म्हणून खूप खूप गमती सांगत होती ती त्यांच्या. अजून आईला ओळखले नाही त्याने. सासूबाई पुन्हा पुन्हा त्याच्याजवळ जाऊन यती, मला एकदा आई म्हणून हाक मार रे असे डोळ्यात पाणी आणून म्हणतात त्याला. तो उत्तरे देतो, तू आई आहेस, होय ना? मग तू दुष्ट आहेस. जगातल्या सर्व आया, बायका, मुली मला नाहीशा करायच्या आहेत. तू बाप हो, मग तुला हाक मारीन मी. तीर्थयात्रा करता करता ईश्वर चांगला पावला कचाला. काय पण रत्न मिळाले त्याला आणि मोठ्या प्रेमाने अगदी चुकून ते इथे घेऊन आला तो. या यतीचा पायगुणच वाईट असावा. त्या निरोपाच्या समारंभाच्या दिवशी आम्ही रथातून दरबाराला गेलो तेव्हा कसे लख्ख सोनेरी ऊन पडले होते. आकाशाच्या एकाही कोपऱ्यात नावालासुद्धा ढग दिसत नव्हता. हा वर्षाकाळ नसून वसंत ऋतू आहे असा भास होत होता. पण दरबारात या यती महाराजांनी प्रवेश केला आणि आत बाहेर जिकडे तिकडे गोंधळ सुरू झाला. त्या दिवशी आम्ही परतलो तेव्हा सारे आकाश कसे काळाकुट्ट मेघांनी व्यापून टाकले होते. एखाद्या भयंकर भुयारासारखे भासत होते ते. लवकरच विजा कडकडू लागल्या. विजा कसल्या, त्या भुयारातल्या नागिनीच. छे, नागिनी पुरवल्या या डाकिनी होत्या. शुद्ध डाकिनी. केस मोकळे सोडून तोंडाने काहीतरी अशुभ शब्द पुटपुटत या टोकापासून त्या टोकापर्यंत धिंगाणा घालीत होत्या त्या. मग जो मुसळधार पाऊस पडू लागला, चार दिवस झाले तरी तो खळला नाही. यमुनामाईला मोठा पूर आला. नगरातले सर्व व्यवहार विस्कळीत झाले. असाच पाऊस पडत राहिला तर यमुनेच्या काठावरल्या खेड्यापाड्यात मोठा अनर्थ होईल म्हणून अमात्य काळजी करू लागले. मी त्यांना म्हटले, हे तुमचे यती महाराज आले ना त्या दिवशी? ते पहा, पाऊस घेऊन आले आहेत. ते इथून गेल्याशिवाय काही हा पाऊस थांबत नाही.